पुढील नोंद आहे गोरिला. स्तनी वर्गाच्या नरवानर प्रायमेटस गणाच्या पॉन्जिडी कुलातील एक कपी. या कुलात ओरँग उटान आणि चिपॅन्झी यांचाही समावेश होतो. गोरिला आणि मानव या दोघांमध्ये साम्य असल्यामुळे त्याला मानव सुदृश कपी असेही म्हणतात. सर्व कपींमध्ये गोरिला आकाराने मोठा आहे. नर गोरिलाची उंची 1.25 ते 1.75 मीटर आणि वजन 140 ते 275 किलोग्रॅम असते. एका जातीच्या गोरिलाचे शास्त्रीय नाव गोरिला गोरिला असे असून ते पश्चिम आफ्रिकेच्या कॉंगो नदीच्या खोऱ्यात आढळतात. दुसऱ्या जातीचे शास्त्रीय नाव गोरिला बेरिंगेई असे असून ते पूर्व झाईरे आणि पश्चिम युगांडातील पर्वतात आढळतात. गोरिला वृक्षवासी आणि जमिनीवरही राहणारा आहे. त्यांच्या अंगावर दाट काळे केस असतात. जस जसे वय वाढत जाते तस तसे नराच्या पाठीवरचे केस रुपेरी करडे असे होतात. चेहरा, कान, हाताचा पंजा आणि पाऊल यावर केस नसतात. मुस्कट आखूड आणि नाकपुड्या मोठ्या, तर डोळे बारीक आणि कान लहान असतात. भुवईवर कंगोरा असतो, शेपूट नसते, बरगड्या 26 असतात. गोरिला शाकाहारी असून फळे, पाने इत्यादी खातो. नर गोरिलाचे वजन जास्त असून शरीर भरदार असते, म्हणून तो सहसा झाडावर चढत नाही. मात्र प्रसंगी तो झाडावर सहज चढू शकतो. गोरिला समूहाने राहतो. असे समूह 5 ते 30 जणांचे असतात. नर आणि माद्यांचे प्रमाण साधारणपणे 2:9 असे असते. समूहातील प्रत्येक जण एकमेकांची काळजी घेतो. एकमेकांमध्ये हावभावाद्वारे किंवा विशिष्ट आवाजाद्वारे अगर खुणांच्या रूपाने संबंध राखले जातात. एका समूहात एक सत्ताधारी नर, काही दुय्यम दर्जाचे नर, बऱ्याच माद्या आणि पिले असतात. मादी आणि पिले झाडावर खोपट तयार करून त्यात झोपतात. नर मात्र झाडाखाली खोपटात झोपतात. सामान्यपणे नर गोरिला म्हातारा झाला की त्याला गटातून हाकलून लावतात. नंतर तो एकाकी आयुष्य जगतो. गोरिलाचे हात पायांपेक्षा लांब असतात, बोटे लहान असतात, म्हणून फांदीला लोंबकळून एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर जाण्यासाठी त्याला हातांचा उपयोग करता येत नाही.
पायांचा उपयोग जमिनीवर चालण्यासाठी होतो. गोरिला बेरिंगेई याचे पाय जवळजवळ माणसाच्या पायांसारखेच असतात. गोरिलाची मादी नरापेक्षा लहान असते. सुमारे 9 महिन्यांच्या गर्भावस्थेनंतर मादीला एकच पिल्लू होते. वनातील गोरिला सुमारे 50 वर्षे जगतो. गोरिला हा हिंस्र आणि रक्ताला चटावलेला एक अक्राळ विक्राळ प्राणी आहे अशा गैरसमजुती लोकांच्या मनात आहेत, परंतु तो मन मिळावू आणि शाकाहारी प्राणी आहे. दुपारच्या विश्रांतीचा वेळ सोडला तर तो दिवसाचा बराचसा वेळ अन्नाच्या शोधात भटकत असतो. जेव्हा या प्राण्यांचे वेगवेगळे गट एकत्र येतात तेव्हा क्वचित प्रसंगी त्यांच्यामध्ये झटापट होते. मात्र वेगवेगळ्या गटातील माद्या आणि त्यांची पिलावळ बऱ्याचदा एकमेकांच्या गटात जाऊन वेळ घालवितात. जेव्हा दोन गटांच्या नरांमध्ये तणाव निर्माण होतो त्यावेळी एकमेकांवर हिंसक आणि आक्रमक हल्ला न करता प्रौढ नर गटागटातील ताणतणाव दूर करतात. अशा वेळी हे प्राणी, विशेषतः प्रौढ नर, स्वतःची छाती बडवून घेतात. वेगवेगळ्या मानवी कृतींद्वारे निसर्गातील गोरिलांची संख्या कमी कमी होत आहे. आफ्रिकेत गोरिलांची असलेली काही अभयारण्ये आणि प्राणी संग्रहालये तसेच जगाच्या इतर काही भागात त्यांना मुद्दाम बंदिस्त नैसर्गिक पर्यावरणात ठेवून संरक्षण देण्याचे प्रयत्न चालू आहेत.